नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. रिसोड तालुक्यातील गोरेवाडी येथील महिलांनी वाशीम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं असून वीस फेब्रुवारी रोजी आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. रिसोड तालुक्यातील गोरेवाडीतील रहिवाशांना बोईसर जाधववाडी ते गोरखवाडी हा मुख्य रस्ता असून यामध्ये पुलाचं काम सुरू करण्यात यावं, यासाठी या भागातील रहिवाशांनी वाशीम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यामध्ये रतन केरबा गोरे, सुखदेव गोरे, मंगल गोरे, योगेश गोरे, गोपाल गोरे, संध्या गोरे, रुक्मिणी गोरे, मीनाक्षी गोरे, सरस्वती गोरे यांच्यासह गोरेवाडी येथील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपोषणाची तात्काळ दखल घेत मान्य तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम रिसोड यांनी गोरेगाववाडी येथील पुलाची पाहणी करून ग्रामस्थांना होणाऱ्या अडचणी समजून घेतल्या. उपोषणस्थळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे युवक राज्य उपाध्यक्ष केशव गरकळ, गजानन सदार, बालाजी बोरकर, प्रकाश इंगोले यांनी भेट दिली. प्रतिनिधी अमर कानडे, डीएनए मराठी, वाशिम.